पाच आरोपींनी रात्रीच्या अंधारात फिर्यादीच्या मानेला कोयता लावून केलेल्या दरोड्यातील सोन्याचे दागिने व मोबाईल पीडित फिर्यादीला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनने परत दिला. श्री संदीप रामदास बोळीज, वय 45 वर्ष, धंदा नोकरी, राहणार समतानगर, कोपरगाव, जिल्हा अहमदनगर यांनी दिनांक 7 मे 2025 रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्ह्याची फिर्याद दिली होती की दिनांक 6/5/2025 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास उक्कडगाव ते कोपरगाव रोडवर तिळवणी गावचे आसपास मार्केट कमिटीजवळ एकूण पाच आरोपींनी फिर्यादी व त्यांच्या पत्नी चित्रा बोळीज असे त्यांच्या मोटरसायकलने वैजापूरकडून कोपरगावकडे जात असताना त्यांना अडवून त्यांच्याजवळून मुद्देमाल बळजबरीने फिर्यादीच्या मानेला कोयता लावून काढून घेतला होता. यात 21,600 रुपये किमतीचे सोन्याचे दोन वाट्या व 13 मणी, 7,700 रुपये किमतीचे एक सोन्याचे कर्णफूल टॉप्स, 22,200 रुपये किमतीचे एक सोन्याचे वेल, 9,400 रुपये किमतीचे एक सोन्याचे लटकन, 10,000 रुपये किमतीचा MI कंपनीचा मोबाईल अशा वर्णनाचा मुद्देमाल चोरीला गेला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाने तपास सुरू होता. सदर गुन्ह्याच्या तपासात स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या आधाराने एकूण पाच आरोपी राहुल केदारनाथ लोहकणे, वय 20 वर्ष, राहणार कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, कुणाल अनिल चंदनशिवे, वय 19 वर्ष, राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव, निलेश बाळासाहेब भोकरे, वय 19 वर्ष, राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव, प्रमोद कैलास गायकवाड, वय 19 वर्ष, सर्व राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर व एक अल्पवयीन आरोपी असे निष्पन्न करून त्यांच्याकडून चोरीला गेलेले मुद्देमाल हस्तगत करून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात पुढील कार्यवाही कामी दिला होता. पुढील तपासात पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांनी आरोपी विरुद्ध पुरावे गोळा करून मुद्देमालाची फिर्यादी व साक्षीदार यांच्याकडून ओळख पटवून सदरचा मुद्देमाल हा फिर्यादी यांचाच आहे अशी खात्री केली. त्यानंतर 13 जून 2025 रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप कोळी व पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांनी दोन पंचासमक्ष फिर्यादी व साक्षीदार यांचा चोरी गेलेला मुद्देमाल परत केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Anant Salgude, police head constable Ganesh Londhe, police head constable Phulkhan Shaikh, police head constable Ranjit Jadhav, Vishal Tanpure, Ramiz Raja Attar, Prashant Rathod, Meghraj Kolhe सर्व नेमणूक स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर तसेच पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, मधुसूदन दहिफळे, किसन सानप अशांनी केली आहे.